कणकवली शहरातील मटका बुकिंगच्या मुख्य गोडाऊनवर पालकमंत्री Nitesh Rane यांनी स्वतः छापा टाकत कारवाई केली आहे. यावेळी पोलिसांसह झालेल्या अचानक धाडीत मटका बुकिंग करणाऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे.
पालकमंत्री झाल्यानंतर नामदार राणे यांनी जुगार व्यवसायाला गय केली जाणार नसल्याचा इशारा दिला होता. मात्र मटका स्वीकारणाऱ्यांनी तो धुडकावून लावल्याचे स्पष्ट झाले. वारंवार होणाऱ्या तक्रारीनंतरही कारवाई होत नसल्याने स्वतःच छापा टाकण्याचा निर्णय त्यांनी घेतला. या धाडीत साधारणतः दोन लाख त्र्याहत्तर हजारांची रक्कम जप्त करण्यात आली असून कणकवलीतील काही जण यामध्ये सापडल्याची माहिती मिळाली आहे. या कारवाईबाबत पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना कोणतेही उत्तर देता आले नाही. नामदार Nitesh Rane यांनी या प्रकरणावर नाराजी व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत हे प्रकरण पोहोचवण्याचा इशारा दिला आहे.
हे कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. हे त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे? फोन ठेव, कोणाला लावतोय? हे राकेश बोलो त्याला. कुठे घेवारे कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल चल उठा एक एक सबका फोन दे लो, सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे. सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो सगळे.
सगळे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला जरा. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना, कोणाच्या ह्याच्याने लिहिताय, कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय, काय चाललंय हे? काय
पैसे आता शेवटचं आम्ही करणार आहे.
काय शेवट?
आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला
काय आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू, मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? काय काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काय केलेलं नाही आज. ऍक्शन देत आहे मी जिथे बोलायचं ना सीएम साहेबांना सगळं हे सांगणार. आता मी बोललेलो, मी पालकमंत्री असताना हलक्यात घेऊ नका, मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या पी आयला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे चार वाजलेत.